तुझ्या पावलांनी सुखदारी आले, कुशीत येता तू नवा जन्मल्याले. श्वास होत माझा तुझे निरागस हसू, दिवस रोजचेही सण लागले भासू. तुझ्यासाठी.
बाकीचे जे स्कीम्स आहेत पोस्टाच्या, त्याच्यावर बहुतेक 7.2, 7.5 अशी व्याज असतात. सुकन्यासाठी मात्र 8.2 एवढं व्याज आहे, ते तुम्हाला वर्षाला मिळत असतं. 250 रुपये भरून आपण हे अकाउंट ओपन करतो आणि तुम्हाला वर्षभरामध्ये तुम्ही हवं तशा इन्स्टॉलमेंटमध्ये पैसे भरू शकता. की असं काही नाही आहे की RDसारखं 500 रुपये प्रत्येक महिन्याला भरले पाहिजे असं, पण वर्षभरातनं कमीत कमी 500 रुपये त्या पुस्तकात भरले गेले पाहिजे आणि जास्तीत जास्त लिमिट 1.5 लाखापर्यंत आहे. बाकीच्या आपण एवढी रक्कम इन्व्हेस्ट करतो, त्यामुळे त्याच्यावर काही टॅक्स वगैरे बसत नाही. आणि 21व्या वर्षी हे सगळे पैसे तुम्हाला, हे पुस्तक मॅच्युअर होतं आणि 21व्या वर्षी जर मुलीच्या शिक्षणासाठी किंवा अजून कशासाठी जर पैसे हवे असतील तर 21व्या वर्षी तुम्हाला ते सगळे पैसे पुन्हा मिळतात व्याजासकट. 1000 रुपये आपण भरत असू एका वर्षामध्ये, तर 21व्या वर्षापर्यंत आपण म्हटलं की जन्माला जन्माला काढलं तर 21,000 रुपये आपण भरतो. मग 21,000वर 8.2 म्हणजे 8 टक्केच्या याने 8 एके 8 दोन 168, म्हणजे 1680पर्यंत रुपये मिळतात तुम्हाला 21व्या वर्षी. असं म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त भरत राहिला तर तुम्हाला जास्त फायदा आहे, कारण बाकीच्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्या एवढा काही इंटरेस्ट नाही, पण सुकन्याला गव्हर्नमेंट बऱ्यापैकी सर्वात जास्त देतं. म्हणजे फक्त दोन अशा स्कीम आहेत, एक तर सिनियर सिटीजन आणि दुसरी आहे की सुकन्या, त्याला 8 टक्केच्या वर गव्हर्नमेंट व्याज देत असतं. त्यामुळे बाकीच्या स्कीमपेक्षा ह्या स्कीमला जास्त व्याज आहे. म्हणजे मुलींसाठी तुम्ही शिक्षणासाठी वगैरे बऱ्यापैकी पैसे वापरू शकता. आणि 18 वर्ष असं आहे की त्यातले काही पैसे तुम्ही मुलीच्या शिक्षणासाठी वापरू शकता. म्हणजे 18 वर्षी तुम्ही थोडे पैसे काढू शकता शिक्षणासाठी, कारण 12वीनंतर, म्हणजे 18 वर्ष म्हणजे बहुतेक 12वीनंतर जर पुढे पुढचं शिक्षण करायचं असेल तर त्याला जास्त पैसे लागतात, मग ते तुम्ही वापरू सुद्धा शकता 18 वर्षानंतर शिक्षणासाठी.
तुझ्या पावलांनी सुखदारी आले, कुशीत येता तू नवा जन्मल्याले. श्वास होत माझा तुझे निरागस.